महामह राज्यपाल महोदय सी पी राधाकृष्णनजी राजाचे काल त्यांनी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारली ते मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी मंगल प्रसाद लोडाजी दीपक केसरकरजी संजय बनसोडेजी अमोल मिटकरजी कालिदास कोळंबकरजी प्रवीण दरेकरजी राहुल शेवाळेजी राजकुमार बडोलेजी अमर साबळेजी भाई गिरमकरजी डॉक्टर नरेंद्र जाधवजी सिद्धार्थ कांबळेजी संतोष कमिशनर बाकीचे सगळे उपस्थित असणार मान्यवर या समितीचे सदस्य नागसेन कांबळेजी सर्व आज महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करण्याच्या करता आलेले लाखो अनुयायी पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो आज मानवतेच्या कल्याणाचा मार्ग ज्यांनी जगाला दाखवला युगपुरुष महामानव डॉक्टर बाबासाहेबांना त्यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो त्यांना वंदन करतो उपस्थित असणाऱ्या सर्वांना राज्यातल्या देशातल्या कानाकोपऱ्यातनं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी त्यांचं दर्शन घेण्यासाठी चैत्यभूमीवर लोटलेल्या अथांग जनसागराचं सा देखील मी स्वागत करतो त्यांना देखील विमानापासून धन्यवाद देतो देशाला एकतेच्या समतेच्या बंधुत्वेच्या नात्याने बांधण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांमध्ये त्यांनी दिलेल्या संविधानामध्ये आहे आणि त्यामुळं बाबासाहेबांच्या विचारांना आणि भारतीय संविधानाला देखील मी वंदन करतो कालच दिनांक पाच डिसेंबर राज्यातल्या महायुती सरकारचा शपथविधी सोहळा देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब आणि अनेक केंद्रीय मंत्री अनेक राज्यांचे मुख्यमंत्री आणि हजारो नागरिकांच्या साक्षीनं त्यांच्या उपस्थितीमध्ये आझाद मैदानावर पार पडलेल्या उभ्या भारताने पाहिला उभ्या महाराष्ट्राने पाहिलं जनतेचं प्रचंड बहुमतानं पुन्हा एकदा निवडून दिलेलं हे महायुतीचं सरकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आणि भारतीय संविधानाला आदर्श मानून कारभार करणारे हे मी स्पष्टपणे सांगू इच्छितो आता आणि यापूर्वी सुद्धा राज्याच्या मंत्रिमंडळात कोणत्याही पदावर काम करताना कुठलाही निर्णय घेताना तो व्यापक जनहिताचा राज्याच्या देशाच्या विकासाचा असला पाहिजे आम्ही घेतलेल्या निर्णयातून या राज्यातल्या दुर्बल वंचित उपेक्षित बांधवांच्या जीवनात आनंद निर्माण झाला पाहिजे याची काळजी आम्ही सर्वांनी कायम घेतलेली आहे यापुढे देखील आमच्याकडून घेतला जाणारा प्रत्येक निर्णय हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना डोळ्यासमोर ठेवूनच घेतला जाईल असा विश्वास मी या निमित्तानं देतो पुन्हा एकदा बाबासाहेबांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम